Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वय कोणतेही असो, प्रत्येक वयात साडी स्टाईल करता येते, पण जास्त वयात आपल्यावर सूट होणाऱ्या फॅब्रिकमध्ये फॅन्सी डिझाईन साडीमध्ये निवडल्या तर जास्त वयातही स्मार्ट सुंदर लुक मिळतो. Cotton, linen, khadi cotton, Chanderi cotton अशा स्किन फ्रेंडली फॅब्रिकच्या आणि हलक्या फुलक्या साड्या जास्त वयाच्या स्त्रियांसाठी बेस्ट असतात. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा लेटेस्ट आणि न्यू पॅटर्न घेऊन आले आहे. सध्या अशा ब्युटिफुल कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट असून दोन कलर शेडमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या साड्या व्हाईट थ्रेड आणि सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहेत. या साडीवर ब्लाऊज हा ब्युटिफुल कांता वर्कमध्ये आहे. ब्लाऊजच्या बॅकला स्लीव्जवर हेवी डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. या साड्या कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने कम्फर्टेबल आहेत आणि डिझायनर पॅटर्नच्या असल्यामुळे खूप मॉडर्न आणि ट्रेंडी लुक देतात. जास्त वयाच्या स्त्रियांनी अशा कॉटनच्या डिझायनर पॅटर्नच्या साड्या लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी निवडल्या तर त्या वयापेक्षा जास्त तरुण, स्मार्ट, सुंदर आणि यंग दिसू शकतात. जास्त वयाच्या स्त्रियांना सूट होतील असे सॉफ्ट कलर या साड्यामध्ये अवेलेबल आहेत. कॉटन साडीचा हा लेटेस्ट आणि डिझायनर पॅटर्न तुम्ही कार्यक्रमांसोबत सणावारामध्ये देखील नेसण्यासाठी निवडू शकता. या साड्या खूप सुंदर आणि उठावदार दिसतात आणि अगदी कम्फर्टेबल आहेत, आरामदायी आहेत. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट दोन ब्लाऊजचे पॅटर्न पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.